टू फिफ्टी आहे मॅडम, दोनशे पन्नास फूट पासून स्टार्टिंग आहे ते साडेतीनशे पर्यंत आरामात येणार.
टू फिफ्टी. हा एक्सेल पर्यंत येईल. क्रेप मध्ये आलिया पॅटर्न आहे क्रेप मध्ये.
हो, असे पण आहे स्लीवलेस पॅटर्न मध्ये मध्ये इनर प्लस शर्ट येणार त्यामध्ये.
टू पीस आहे ना? हा इनर प्लस आहे ऑर्गेन्झा कपड्यामध्ये.
हे ऑर्गेन्झा कपड्यामध्ये आहे,
हे मिळेल आपल्याला सिल्क मध्ये मिळतील. हे वेगवेगळे कलर डिझाईन आपण पाहतोय. शर्ट मध्येही पाहतोय, फॉर्मल आहेत आणि चेक्स मध्ये.
हे फॉर्मल पॅटर्न आहे. लाइनिंग मध्ये घेतलात तरी टू फिफ्टी. असे डिझायनिंग मध्ये पण आहेत.
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहताय, मी हा आहे ना स्टॉल एक्सप्लोअर करते. इथे खूप छान असे वेस्टर्न आहे ना क्रॉप टॉप आहे, परत शर्ट आहे, हे आज आपण एक्सप्लोअर करतोय. एक्झॅक्टली हे जे स्टॉल आहे ना, तुम्ही माझ्या समोर पाहा, फ्री फॅन्सी हे शोरूम आहे, त्याच्या अपोजिटला आणि नवीनच झालंय पुन्हा गाडगी ज्वेलर्स याच्या अपोजिट साईडला आहे. मी आता आहे रानडे रोडला, इथेच हा मी स्टॉल एक्सप्लोअर करते. तर ते दादा आहेत, ते आपल्याला किंमत आणि थोडे त्यांच्याकडे जे पॅटर्न आहे ते दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता तुझ्याकडे सगळे वेस्टर्न मध्ये सर्व क्रॉप टॉप, शर्ट्स वगैरे, किंमत काय स्टार्टिंग होते आपल्याकडे?
स्टार्टिंग टू फिफ्टी आहे मॅडम, दोनशे पन्नास फूट पासून स्टार्टिंग आहे ते साडेतीनशे पर्यंतच्या रेंजमध्ये आहेत.
टू फिफ्टी. अच्छा, दोनशे पन्नास ते साडेतीनशे ह्याच रेंज मध्ये.
म्हणजे अडीचशे, तीनशे, साडेतीनशे या रेंजमध्ये आहेत. हो, साईज माझ्याकडे डबल एक्सेल पर्यंत आहे.
आणि आपल्याला साईज? ओके,
आणि या, या टॉपमध्ये गेला तर टू फिफ्टी ते सगळे रेग्युलर साईज आहे, एल एक्सेल पर्यंत येणार.
मग आता आपल्याला थोडे ना तू टू फिफ्टी वाले पासून स्टार्ट कर.
मॅडम सगळे पॅटर्न मिक्स येणार, त्यामध्ये व्हरायटी खूप आहेत. असं एक आहे.
हा, टू फिफ्टी मध्ये.
हां, नॉर्मल सगळे जीन्सवरचे टॉप आहेत,
हो, जीन्स वरती आहे. कॉलेज गोईंग मुलींसाठी बेस्ट आहे हे.
कॉलेज गोईंग मुलीसाठी.
दोनशे रुपयामध्ये.
असे पण आहेत, क्रॉपमध्ये पण आहेत. टू फिफ्टी मॅडम, दोनशे पन्नास स्टार्टिंग दोनशे पन्नास.
दोनशे
असे एक आहेत.
बरेच आहेत आणि
व्हरायटी खूप आहेत मॅडम या ओपन पीसमध्ये.
आणि क्रॉप टॉप आहे त्याच्यामुळे ते छान पण दिसतात जीन्स वर.
क्रॉपमध्ये पण खूप सारे पॅटर्न हँगरला मागे लावलेले आहेत.
आपण तेही पाहूया. पहिले हे थोडं आपण पाहून घेऊया, वेगवेगळे आहेत ते. टू फिफ्टी मध्ये हे जे मी दाखवते ना सर्व टू फिफ्टी मध्ये. हा बघ, खूप छान. आणि ह्याचं फॅब्रिक छान आहे या
मटेरियल चांगलं आहे मॅडम.
एकदम बेस्ट मटेरियल आहे,
आलिया पॅटर्न मध्ये पण आहेत, लूज जरा एक्सेल साईज पर्यंत आरामात येतील, आरामात येणार.
मस्त आहे. हा हा एक्सेल पर्यंत येईल. क्रेप मध्ये आलिया पॅटर्न आहे क्रेप मध्ये.
हो, वगैरे मध्ये पण आहे.
हा एक आहे, हा पॅडेड आहे ना खादी मध्ये.
हो, पॅडेड आहे. पॅडेड रिमूव्ह करू शकता, आतमध्ये स्टिच असते.
हा
तुम्हाला जर पॅडेड काढायचे तर पॅड रिमूव्ह.
तर आपण काढू शकतो. खादीमध्ये कलरही छान आहे. हे सगळे आपण दाखवते टू फिफ्टीच्या रेंज मध्ये.
टू फिफ्टीच्या रेंजमध्ये.
आणि इथे तुम्ही बघणार ना आता असंख्य आहेत. हे बघा शर्ट आता आपल्याला थ्री हंड्रेड वाले ते पण आहे ना दादा, ते दाखव.
थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये तसे.
थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये हे सर्व कलर्स आहेत.
त्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. ते चार आहेत, अजून दोन तीन अजून दोन तीन कलर येतात त्यामध्ये.
हा,
असे पण आहे स्लीवलेस पॅटर्नमध्ये.
शिवलेस आणि ॲडजस्टेबल आहे ना?
आपण थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये. ॲडजस्टेबल आहे मॅम, स्ट्रेचेबल पीस आहे, तो आरामात येऊ शकतो सगळ्यांना.
ओके, तीनशे वाले आता आपण पाहतोय हे.
तो क्रोशियामध्ये पण आहे.
पण हेच मोठमोठ्या ठिकाणी घ्यायला गेलं तर आपल्याला महाग मिळतात, बाराशे तेराशे मध्ये मिळते.
महाग मिळतात मॅडम.
मोस्टली तुम्हाला हे जे मी दाखवते ना, हे बऱ्याच ठिकाणी इथे तुम्हाला टू पीस आहे ना?
हे टू पीसमध्ये इनर प्लस शर्ट येणार त्यामध्ये.
हा, इनर प्लस शर्ट आहे. हा पण छान आहे ऑर्गेन्झा कपड्यामध्ये, ऑर्गेन्झा मध्ये
हे ऑर्गेनच्या कपड्यामध्ये आहे. ठीक आहे. त्यामध्ये त्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत. ते क्रोश हो मॅडम.
याच्यामध्ये पण कलर्स मिळतील आपल्याला. इथे आपण पाहतोय हे सर्व जे आहेत ना इथे लावलेले टू फिफ्टी मध्ये. जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. फॉर्मल वर जीन्स वर घालण्यासाठी बेस्ट आहे ते बरेचसे. हा खूप छान आहे. तुम्हाला थोडं फॅन्सी लुक मध्ये पाहिजे तर तसं मिळून जाईल. हे सर्व जे आहेत टू फिफ्टी मध्ये तिथे लावलेले सर्व. हे मी स्पेशली याच्यासाठी करते कारण दिवाळी आहे. तुम्हाला जर असं कलेक्शन घ्यायचं असेल तर बेस्ट स्टॉल बरेच आहे, त्यापैकी मी हा एक कव्हर केलाय. आणि <laughs> प्रचंड ऊन पण आहे, मी तुम्हाला हेही सांगेन. पण कसं इथे एवढं छान आहे ना क्रॉप टॉप, तर ते तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. छान आहे एकदम. कॉटन मध्येही मिळेल आपल्याला, सिल्क मध्ये मिळतील, जसे पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला इथे मिळून जातील. ते आपण पाहतोय. आणि बरेचसे तुम्ही पाहिलं असेल तर दादर मार्केटमध्ये असे शर्ट्स आले, ते एकदम बेस्ट वाटतात. इथेही पहा बरेच आहे. आता हे किती पासून स्टार्ट आहे?
वुलनमध्ये गेलात तर मॅडम थ्री हंड्रेडपासून अशा टी शर्ट्स येणार.
हा, हे असे
T shirt type top crop क्रॉपमध्ये
हे तीनशे पासून स्टार्टिंग आहे यांच्याकडे. पूर्ण आपण एक त्यांचा सेटच पाहूया. हे पूर्ण ना थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आणि वेगवेगळे कलर डिझाईन आपण पाहतोय तिथे. ब्लॅक मध्ये पण छान आहे हा, ब्लॅक अँड व्हाईट ब्ल्यू पण छान आहे. हे पूर्ण थ्री हंड्रेड. इथे शर्ट मध्येही पाहतोय, फॉर्मल आहेत आणि चेक्स
फॉर्मल पॅटर्न आहे. लाइनिंग मध्ये घेतलात तरी टू फिफ्टीला आहे. असे सॅ ऑफिसवाले सॅटिन कपड्यामध्ये पण आमच्याकडे टू फिफ्टीला अवेलेबल आहेत.
म्हणजे ऑफिस वेअर साठी पण बेस्ट आहे.
त्यामध्ये हां
टू फिफ्टीला आहे फ्लॅटिंग, टू फिफ्टीला आहे हे शर्ट.
व्हाईट, ब्लॅक कलर आहे, ग्रे.
बरेचसे आहेत पण.
फॉर्मल पॅटर्न पण खूप आहेत मॅडम. त्यामध्ये पिंक आहे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे, निऑन कलर आहे.
हा, इथे पण आहे, बरेच आहेत इथे.
असे क्रॉपमध्ये पण पॅटर्न आहेत, क्रॉप शर्टमध्ये.
हा, हा पण छान आहे ब्ल्यू मध्ये.
मस्त. हा फॉर्मल वर घालण्यासाठी बेस्ट आहे.
हे सगळे वेगवेगळे डिझाईन फॉर्मलवर फॉर्मल वेअरवर करू शकता. असे डिझायनिंगमध्ये पण आहेत.
डिझाईन मध्ये पण आहे. आणि हे कॉटन आहेत ना?
कॉटन आहेत मॅडम.
टू फिफ्टी.
हो, टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, आणि हे पुढे आहेत हे?
पुढे असे गेलात तर थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये प्रिंटेडमध्ये असेल, जाड्या कपड्यामध्ये, क्वालिटी चांगली आहे कपड्याची.
हो, क्वालिटी बेस्ट आहे.
जे प्रिंटेडमध्ये येणार, हे पण फॉर्मलमध्ये येऊ शकतो.
हम्म. म्हणजे मॉलमध्ये वगैरे मिळतात ॲज it is तसेच आहे हे एकंदरीत सांगायचं झालं तर. आणि कपडाही पहा तुम्ही, व्हाईट मध्ये एक आपल्याला समजून येतो, एकदम सॉफ्ट आहे.
डबल एक्सेल साईज पण अवेलेबल आहे.
डबल एक्सेल पण आहे ना शर्ट मध्ये ना?
अशा पॅटर्नमध्ये येणार सर, शर्टमध्ये टॉपमध्ये येणार मॅडम. ते थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये ते वेगवेगळे पॅटर्न येणार.
हम्म.
ते पण फॉर्मल्समध्ये जातात.
अच्छा, फॉर्मल्स मध्येच आहेत हे सर्व. बरेचसे आहेत तुमच्याकडे म्हणजे.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत मॅडम.
आणि दरवेळी अपडेट होतच राहतात ना?
वीकला माल अं, जसे जसे नवीन पॅटर्न येत राहतील तसे तसे येत राहतात.
तस तसे अपडेट होत राहतात. हा एक छान आहे जर आपण पाहिला तर. याची साईज काय आहे दादा?
फोर्टी फोरची साईज आहे मॅडम, डबल एक्सेल.
हा म्हणजे डबल एक्सेल आरामशीर आहे आणि थ्री फिफ्टीला आहे.
वर तुम्ही जर आमच्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर स्टेशनपासून सुविधाच्या इथून जर स्ट्रेट सिग्नल नक्षत्राचा सिग्नल क्रॉस केल्यावर पुढे एक श्री फॅन्सीच्या समोर आणि युनियन बँकेच्या बरोबर बाहेर आमचा स्टॉल आहे, अलका वस्त्रालयाच्याच खाली. तुम्ही व्हिजिट करायचं असेल तर नक्की येऊन व्हिजिट करा. तुम्हाला आवडेल तसे पॅटर्न मिळतील आमच्याकडे.
ओके, आणि स्टॉलचा टायमिंग काय आहे?
स्टॉल मॅडम दुपारी कमीत कमी अकरा साडे अकरा नंतर ओपन होतो, अकरा ते साडेआठ नऊ पर्यंत.
ओपन होतं साडे. तर अशा प्रकारे हा स्टॉल आपण एक्सप्लोअर केलाय. बरेचसे शर्ट्स, बरेचसे क्रॉप टॉप, बरेचसे यांच्याकडे ना स्टॉलवर छान छान असे खास कॉलेज गोईंग मुलींसाठी बेस्ट आहे हे ऑप्शन. आणि अडीचशे रुपयापासून स्टार्ट होतं ते साडेतीनशे पर्यंत. व्हिडिओ तुम्ही नक्की स्किप केला नसेल नसेल केला तर तुम्हाला इथे जे मी दाखवलेले पॅटर्न शर्टचे, क्रॉप टॉपचे, त्याशिवाय अजून छोटे छोटे इनरमध्ये तेही कळाले असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.